आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार झाला, मात्र अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाहीये. आता संभाव्य मंत्र्यांची यादी साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. भाजपाचे 16, शिवसेनेचे 12 मंत्री आणि राष्ट्रवादीचे 7 मंत्री शपथ घेणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर यावेळेस नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे. भाजपाचे संभाव्य मंत्री नक्की कोण असू शकतात आपण पाहतोय. गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे हे संभाव्य मंत्री असू शकतात. यासोबतच आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले आणि राहुल कुल यांची सुद्धा मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. यासोबतच माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील आणि गणेश नाईक यांच्याही नावांची चर्चा मंत्रिपदासाठी सुरू आहे. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर आणि सुधीर मुनगंटीवार यांचीही नावं मंत्रिपदासाठी सध्या चर्चेत आहेत. शिवसेनेचे मंत्री कोण आहेत आपण बघतोय संभाव्य, तर उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता आहे. यासोबतच भरत गोगावले, प्रकाश सुर्वे, प्रताप सरनाईक आणि राजेश क्षीरसागर यांचीही नावं सध्या चर्चेत आहेत. यासोबतच आशिष जयस्वाल आणि निलेश राणे यांचीही नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री कोण असू शकतात? हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा आत्राम आणि छगन भुजबळ यांची नावं चर्चेत आहेत. यासोबतच धनंजय मुंडे, अदिती तटकरे आणि अनिल पाटील यांच्याही नावांची चर्चा मंत्रिपदासाठी सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.